LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
प्रभाग क्रमांक दहा मधील आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रयत्नातून विकास कामाला सुरुवात. माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या विशेष प्रयत्नातून सांगली येथील प्रभाग क्रमांक दहा मधील माकडवाले कुंची कोरवी समाज येथील अंतर्गत गटर नगर विकास कामाला सुरुवात झाली आहे. आज आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते कामाला सुरुवात झाली. सूरजमामा पवार, पृथ्वीराज माळगे, अजित कांबळे, विशाल पवार, शिलेश डोंबले तसेच संतोष जाधव, अनिल जाधव, नितीन मुळके, दीपक मुळके, गीताई सूरज पवार, भाजपा कार्यकारिणी सरचिटणीस यांच्या पाठपुराव्यामुळे या कामाला गती मिळाली.
शेटेवा द्यानू मोळके. आणि चाळीस वर्ष झाले की चाळीस वर्ष होऊन गेला तेव्हा गटर ते थोडं ते थोडक्यात केलं. पाणीचं प्रॉब्लेम होतं, पाणीचं गटरचं हा, रस्त्यावरच येत आहे.
गटाराचं पाणी सगळं गटाराचं पाणी सगळं रस्त्यावर येत होतं. गटार नव्हते, आता नवीन गटार केलं.
तर नवीन केलं तर ते पाणी जात आहे.
मामानं गटार.
केलं आहे पवार, सूरज पवारनं मंजूर केलं आहे.
आज मान्य शहराचे लाडके आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या फंडातून कुंची कोरवे वसाहत येथील अंतर्गत गटार आठ लाख तीन हजार या रकमेचा धर धरले असून काम पूर्ण थोडक्यात झालेले आहे. थोडा कमानीजवळ एक विषय असा होता की मधली पाईप चॉकअप झाल्यामुळे आमदार साहेबांना आम्ही सांगून ते तात्काळ मंजूर करून घेऊन ते मधला पाईप पण आम्ही टाकण्याचा प्रस्ताव दिल्याने ते मंजूर होऊनही आले. त्यामुळे आज आमदार साहेबांच्या हस्ते आज या कामाचा उद्घाटन करण्यात आले.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.